रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर तालुक्यामध्ये लहान मुलांच्या वादात एकाचा खून. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यामध्ये लहान मुलांच्या वादामध्ये एकाचा खून झाल्याची घटना घडली आहे. शिरपूर तालुक्यातील करवंद येथे हळदीच्या कार्यक्रमात गुप्तेने वार केल्याने भिल्ल समाजातील व्यक्तीचा मृत्यू झाला होता. घटनेतील आरोपीला तात्काळ अटक करून कारवाईच्या मागणीच्या निषेधार्थ महिला, पुरुष, तरुणांसह करवंद गावातून शिरपूर पोलीस स्टेशनवर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी मोर्चेकरी लाठ्या काठ्यांसह आक्रमक झाल्याचं बघावयास मिळाले. दरम्यान यावेळी शिरपूर पोलीस स्टेशनला छावणीचं स्वरूप आल्याचं चित्र दिसत होतं. सध्या परिसरातून तणावपूर्ण शांतता असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.